सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज, आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
नमस्कार दर्शक हो, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि आता या गणेशोत्सवात तरुण मंडळांनी जे काही देखावे केले आहेत ते देखावे लोकांसाठी खुले करण्यात आले आहेत. मी सध्या आलोय गुडलक तरुण मंडळाच्या इथं. आपण या ठिकाणी पाहू शकताय की गुडलक तरुण मंडळाने सुंदर असा देखावा जो आहे तो या ठिकाणी सादर केला आहे. आपण पाहू शकताय की गणराय जे आहेत ते आपले वाहन असणाऱ्या मूषकाला या ठिकाणी मोदक भरवतानाच हे एक अतिशय सुंदर असं दृश्य आहे. माझ्यासोबत आहेत मंडळाचे कार्यकर्ते. आपण त्यांच्याकडून याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत की नेमकी ही संकल्पना काय आहे. काय सांगाल, एकूणच आता हा तुम्ही देखावा सादर केला आहे, या पाठीमागची संकल्पना काय आहे?
दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आम्ही बालगणेश रूपात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आपण लहान मुलांसाठी की एखादा उपक्रम, त्यातूनच सामाजिक संदेश देण्याचं काम मंडळाकडून आमच्या होत असतं. त्याचप्रमाणे याही वर्षी मूषकाला मोदक देतेला रूपात आम्ही ही मूर्ती स्थापन केलेली आहे. याआधी गणपती बाप्पाचा वाढदिवस, गणपती बाप्पा लहान मुलांसोबत खेळत असलेली मूर्तीची आम्ही दरवर्षी प्रतिष्ठापना आजपर्यंत करत आलेलो आहोत. यातून आपण या मूर्तीकडे जर बघितलं तर या मूर्तीकडे ही मूर्ती जशी मूषकांना जशी मोदक देत आहे, त्याचप्रमाणे इतरांनी यातून सामाजिक संदेश घेऊन इतरांनाही मदत करण्यात यावी, हा संदेश या मूर्तीतून आम्ही दिलेला आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की लोकांची इतरांना देण्याची दानत असावी, अशा प्रकारचा सामाजिक संदेश या देखाव्यातून या तरुण मंडळाने दिला आहे. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.